भाजपाचं सरकार बुलडोजर सरकार आहे, दलितांच्या मुस्लिमांच्या
बुलडोजर थांबा.
मग कमळानं काय केलं, नारायण राणेचे पोरं सोडले, गोपीचंद पडळकर सोडले, मुस्लिम दलितांना टार्गेट करून जे अन्याय अत्याचार सुरू झाला त्यांच्या नावानं जोगा मागता येणार नाही म्हणून चिन्ह लपवलेलं आहे.
आणि सर्व ओपन बी असलं तर तुम्हाला
असं काय झालं? हे थोडं मागं जावा तुम्ही. चिन्ह गायब झाले. थांबा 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 थांबा.
आमदार असून सुद्धा नगर परिषदला उभा राहावं लागेल, म्हणजे एवढा विकासाचा विचार करा.
तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि मी सांगतो, आमदारांनी मंत्रालयात जाऊन पाठपुरावा केल्याशिवाय निधी येत नसतो.
की नाल्या वर झाल्यात, रस्ते खाली झालेत, विकास झाला तर त्यासाठी फंड शिंदे साहेबांनी दिलाय.
दलित वस्त्यांचा विकास आहे का? मुस्लिम वस्त्यांचा विकास आहे का? शौचालय आहेत का?
विकास झाला लाभार्थ्यांचा विकास, गुत्तेदार त्यांनी टीम जी ही केली ते लाभार्थ्याचा विकास आहे.
स्वच्छता नाहीत.
त्या कल्याणकारी योजना आहेत थेट त्यांच्या घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
थांबा थांबा एक मिनिट.
परंतु या ठिकाणचे आमदार शिवसेनेला कधीही विश्वासात घेतलं नाही आतापर्यंत आणि कधी घेत नाहीत.
थांबा, मला बोलू द्या की
हे हा टास्क का आमदाराच्याच घरामध्ये नगराध्यक्ष आहे.
आतापर्यंत चिन्हच आलं नाही.
हे साफ चुकीचं आहे. आता मला
असं कसं साफ चुकीचं आहे? नगर परिषद कोण आहे सत्ता?
दलितांच्या वस्त्या दिल्लीमध्ये तोडण्याचं काम भाजप
इथं चाललंय थांबा थांबा, याला मत
नव्हती. दिला 25 हजार रस्ता करता आला नाही.
आंबेजोगाईमध्ये नगर परिषदेचं बिगुल वाजलेलं आहे. काही दिवसात मतदान होणार आहे, मात्र त्या अगोदर काय आहे परिस्थिती? मोठ्या संख्येने जे आहे ते पक्षाचे पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्याबरोबर नागरिक देखील आहे. यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमकी नगर परिषदेची परिस्थिती असणार आहे. आंबेजोगाईमध्ये विकास झालाय का जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत, कुठली पार्टी आहे?
काँग्रेस.
बरं, विकास झालाय का?
विकास रस्त्याचा नालीचा झाला आहे, त्यांना कोण नाकारू शकत नाही. पण जे सर्वांगीण विकास असतो त्या ठिकाणी झालेला नाही, प्रशासकाचा झाला आहे. पण याचं श्रेय जे घेतलं जातं आहे ते आमदार महोदयाच्या माध्यमातून घेतलं जातं आहे.
काय विकास झालाय म्हणते तर?
माझे मित्र अभिजित लोमटे यांनी सहमत केली की आंबेजोगाईमध्ये रोड झालेत, नाले झालेत, म्हणजे यांना अर्ध तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि मी सांगतो, आमदारांनी मंत्रालयात जाऊन पाठपुरावा केल्याशिवाय निधी येत नसतो. संबंधित डिपार्टमेंटला जाऊन हे आमदारच गेला पाहिजे. गुत्तेदार हे नाम मात्र आहेत, त्या फक्त फर्म आहेत. त्याच्यामुळे आंबेजोगाईमध्ये काय पालट झालेला आहे, भरपूर असे कामं झालेले आहेत.
निवडणूक आहे, काय विकासाचे मुद्दे झालाय म्हणतात की सगळं विकास?
आंबेजोगाईमध्ये आज जे रस्ते झालेत ते आपण पाहतो की नाल्या वर झाल्यात, रस्ते खाली झालेत. ते पहिल्या जी होत्या तीच चांगल्या होत्या. अशी सर्व तुम्ही जर फिरलात सगळ्या आंबेजोगाईत जुन्या विशेष करून तर सगळे लोक म्हणतात की पहिलं होतं तीच चांगलं होतं. की ह्याच्यामुळं उलट अडचणीत सर्वसामान्याच्या अडचणीत वाढ झालेली आहे. आणि विकास तर फक्त सिमेंट टाकलं म्हणजे विकास, ही विकासाची व्याख्या होऊ शकत नाही.
वाढ झाली. शिवसेना बी सत्तेत आहे की मग आता?
हो ना, मग सत्यता आहे ना. मग ही आमच्या माननीय नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनीच या ठिकाणच्या शहराचे हे जे म्हणतात काय विकास झाला तर त्यासाठी फंड शिंदे साहेबांनी दिलाय, पण त्याचा योग्य वापर या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. तो काय
विचारतो आता काय विकास झाला आणि विकासावर गप्पा जे सुरू आहे ते खरे आहेत का?
विकास फक्त रस्त्यांचा झालेला आहे. दलित वस्त्यांचा विकास आहे का? मुस्लिम वस्त्यांचा विकास आहे का? शौचालय आहेत का?
जे पायाभूत मूलभूत सुविधा लागतात त्या आहेत का? एवढ्याच जनतेला तुम्ही फिरून पाहा ना. पायाभूत सुविधा नसताना कोट्यावधीचे वाहन आंबेजोगाई शहराकडून खरेदी करण्यात आलेले आहेत. प्रशासन 4 वर्ष झालं प्रशासक आहे, 4 वर्ष यांनी कोट्यावधीचे वाहन धूळ खात आज सर्वे नंबर 17 मध्ये पडून आहेत, जे की स्वच्छता विभागासाठी आणलेले आहेत.
काय झालं ते? काय
100% त्यांचं बरोबर आहे. आमच्याकडे फक्त म्हणजे 4 वर्ष प्रशासक होतं, इथं कोणी नगराध्यक्ष, पहिले जे नगराध्यक्ष आहे त्यांचं हे कर्तव्य होतं, पण त्यांनी कुठलंही काम केलं नाही. 4 वर्ष प्रशासनाच्या काळामध्ये आमदार ताईच्या माध्यमातून, काकाजीच्या माध्यमातून जोरदार विकास झालेला आहे. आणि काकाजी जर परत आले
धूळ खात का पडलं ते विचारायला?
धूळ खात
तुमचं लक्ष नव्हतं का सत्ताधारी हो की तुमचं लक्ष पाहिजे?
नाही, आता या ठिकाणी ते जसे म्हणले तर 4 वर्ष प्रशासक होतं आणि त्याच्या आधी जे होते अध्यक्ष त्यांनी या बाबतीत विचार करायला पाहिजे होतं की कसं हे करतात.
काय म्हणणं आहे, विकास होतोय का?
विकास झाला लाभार्थ्यांचा विकास, गुत्तेदार त्यांनी टीम जी ही केली ते लाभार्थ्याचा विकास आहे.
कसली टीम आहे सांगा सगळ्या महाराष्ट्राला.
टीम त्यांची आहे, त्यांचे रखवालदार, त्यांचे बॉडीगार्ड आहेत.
कुणाचे?
एक सत्ताधारी
नाव सांगाय पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे निवडणूक आहे की
सत्ताधारी आमदाराचे. आणि विकास कोणाचा झाला? सत्ताधारी आमदाराच्या लाभार्थ्याचा विकास झालाय.
होय, असं झालंय का? होय, खरं आहे का? असं झालंय का?
आता मला एक गोष्ट मांडायची आहे. जोपर्यंत झोपडपट्टी वस्तीचा विकास होत नाही तोपर्यंत अंबाजोगाईचा विकास होत नाही. आता समजा शहरात नाल्या रोड होतात, पण या झोपडपट्टी वस्तीत असं होतं की लोकांना नीट व्यवस्थित चालता येत नाही, तिकडं वागता येत नाही.
झोपडपट्ट्याचा विकास का केला नाही तुम्ही सत्ताधाऱ्यांनी?
आमच्या शिंदे साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी जो फंड आलाय त्यामध्ये
काय झालंय, काय झालंय?
पट्टीमध्ये कसलाच फंड आलेला नाही. अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने कसलंच काम कर, स्ट्रीट लाईट नाहीत, नाल्या नाहीत, स्वच्छता नाहीत.
झोपडपट्ट्याचा काय विकास? सगळा विकास केला म्हणतो झोपडपट्ट्या
विकास झालेला आहे. मी परळी भागातला नागरिक आहे, त्या भागामध्ये भरपूर असे रोड
काय झालं?
रहिवासी आहेत, आम्ही दलित वस्त्यांचे.
हा, विकास झाला, विकास झाला म्हणजे नुसतं रस्त्या नाल्याचा नाही, इथं बेरोजगारी जी आहे ह्याच्यावर काय उपाय तुमचा?
या तरुणांना रोजगार आहे का आंबेजोगाई?
तरुणांना रोजगार नाही. आता झोपडपट्टीच्या विकासाचा प्रश्न आलाय, तर पाठीमागच्या काळामध्ये माननीय आमदार महोदयांनी एक बॅनरबाजी सुरू केली होती, या वस्तीला एवढा निधी आला, त्या वस्तीला तेवढा निधी आला. मी त्यावेळेस सोशल मीडियामार्फत मी व्यक्त झालो होतो की जर तुम्हाला प्रत्येक म्हणजे चकचकीत असलेल्या वस्तीच्या निधीचा गवगवा करता येत होता, त्या काळामध्ये तुम्ही दलित वस्तीचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मार्फत दलित वस्तीच्या निधीचं बॅनर पळवला गेला आणि त्यांचे बॅनर नव्हते.
काय झालंय सांगा फक्त. झालंय सांगा.
ॲक्च्युअल विकास हा थोडकाच विकास असा झालेला आहे की सध्या जे माजी 25 वर्ष नगराध्यक्ष असणारे नगराध्यक्ष आणि आमदार
कोणी आहेत का समर्थक?
आमदार आमदार हा माजी आमदार आणि विद्यमान, थांबा, विद्यमान आमदारांना आमदार असून सुद्धा नगर परिषदला उभं राहावं लागेल, म्हणजे एवढा विकास विचार करा.
ए, असं कसं झालं? याला विचार, इथं इथं या तुम्ही, तुम्ही इथं या जरा, तुमच्यावर आरोप होईल, उत्तर तरी द्या आज. हा. ते आरोप केला त्यांनी. हा.
अगदी चुकीचा आरोप आहे. हे जनतेनं आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती काकाजीने उभं टाकलं पाहिजे, कारण निवडणूक
म्हणली का जनता इथं आहे सगळी जनता? काय कोण कोण म्हणलं होतं?
त्यांची काय इच्छा होती? आपण जर कार्यकर्ते
जनतेची इच्छा होती का?
जनतेची सुद्धा इच्छा होती.
ही जनता नाही का?
कसं मान्य करतील? जनतेची सुद्धा इच्छा होती. आंबेजोगाईमध्ये ऐका ऐका ऐका, आंबेजोगाईमधील जे व्यापारी आहेत, जे वकील संघ आहे, डॉक्टर संघ आहे, त्यांनी जाहीर काकाजींना पाठिंबा देऊन काकाजींना प्रत्येक केला आहे.
हा, हे सांगा.
नका.
थांबा, थांबा.
वकील संघाचा लबाडीनं नाव घेऊ नका. विकासाची परिभाषा म्हणजे कॉन्क्रीट, सिमेंट कॉन्क्रीटचं गुत्तेदार पोचणं नाही. विकासाची परिभाषा ही आहे की बिलो पॉवर्टी लाईन राहणारे जे लोक आहेत त्यांचं राहणीमान सुधारलं पाहिजे, त्यांच्यासाठी ज्या कल्याणकारी योजना आहेत थेट त्यांच्या घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे. माता भगिनींना पाहण्यासाठी असेल, स्वच्छतेसाठी असेल, कुठेही पायपीट करायची गरज पडली नाही.
मग मी तेच विचारतोय, झालाय का विकास?
मी तेच सांगतोय की मागील 4 वर्षापासून प्रशासक आहे आणि प्रशासक हे मुठ्ठीमध्ये कैद आहे स्थानिक आमदाराच्या, आणि जोपर्यंत ती कैद मुक्त जाणार नाही.
झालंय का
आमदार त्याच्या माध्यमातून 206 कोटीची नळ योजना ही मंजूर झालेली आहे.
किती दोन?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
थांबा थांबा.
6 कोटीची नळ योजना मंजूर झाली. आंबेजोगाईमध्ये घरकुलासाठी आमदार त्यांनी नेहमीच प्रयत्न करायले, जास्तीत जास्त घरकुल आमदार त्यांनी
कशासाठी आले?
भ्रष्टाचारासाठी ती योजना झाली, कारण त्याचा जो पाईप आहे तो कोणत्या क्वालिटीचा टाकला पाहिजे याचे निकष आहेत, ते निकष डावलून त्याच्या
बरोबर. मला एक सांगा, इथं इथं समोर एक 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 मिनिट, एक मिनिट,
श्रेयवादाची लढाई चालू आहे.
2 मिनिट.
या सगळा म्हणजे ज्या प्रस्ताव एक मिनिट.
मला बोलू द्या.
या ठिकाणी उत्कर्ष गुट्टे तत्कालीन प्रशासक होते, त्यांनी हे सगळं प्रस्ताव वरी पाठवलेत. वंचित बहुजन आघाडी असेल, काँग्रेस असेल, हे त्यांनी
कोण हे नाव घ्यायला त्यांना कोण सांभाळते, त्याचं नाव घ्या की.
सांभाळत नाही या प्रशासकाला. हे जे उत्कर्ष गुट्टे जे आहेत ते अतिशय होते.
सत्ताधाऱ्यांचं लक्ष याला, हे सत्ताधारी आहे ना भाऊ, सत्ताधाऱ्याचं लक्ष.
हो, आम्ही तुम्ही वारंवार जे म्हणताय आम्ही सत्ताधारी आहेत, परंतु या ठिकाणचे आमदार शिवसेनेला कधीही विश्वासात घेतलं नाही आतापर्यंत आणि कधी घेत नाहीत. त्यामुळे म्हणून मग मी तीच म्हणतो ना, जे या ठिकाणी सगळ्या आघाड्या आहेत.
आघाड्या बिघाड्या झाल्यात बघा.
खरं जर विचार केला तर महायुतीचा अधिकृत उमेदवार मीच आहे या ठिकाणी, त्यामुळे सर्व जनतेनं मलाच या ठिकाणी निवडून द्यावं.
चिन्ह गायब झाले. थांबा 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 थांबा, एक मिनिट. चिन्ह गायब झालेत. खर तर भाजपचंही चिन्ह नसणार आहे. थांबा, मला बोलू द्या की. भाजपचं चिन्ह नसणार आहे आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळ बी नसणार आहे. थोडं मागं जावा तुम्ही. कशा पद्धतीची निवडणूक आतापर्यंत चिन्हच आलं नाही.
मला एक सांगायचंय.
चिन्ह आलं नाही.
एक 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 मिनिट, एक मिनिट सांग, मला बोलू देतो त्यांना.
चिन्ह आलं नाही.
आमदाराच्याच घरामध्ये नगराध्यक्ष आहे. हे हा टास्क का?
तुम्ही आरक्षणाच्या बाजूने, तुम्ही आरक्षण हे असताना आरक्षण बी तुमच्याच बाजूनं.
आरक्षण तुम्हाला.
हा, आणि सर्व ओपन बी असलं तर तुम्हाला.
हे असं काय झालं हे सत्ताधारी?
हे साफ चुकीचं आहे. आता मला
असं कसं साफ चुकीचं आहे?
आता 4 वर्ष प्रशासक 4 वर्ष प्रशासक होतं, ह्याच्या आधी 25 वर्ष एका माणसाच्या घरात सत्ता होती, त्यांच्याकडे एक काम नाही सांगायला.
काय म्हणते त्याचं उत्तर?
उलट हे आमदारांनी काय काम केलं?
काय त्यांचं
महोदयाच्या घरी गेली 35 ते 30 वर्षानं या ठिकाणी मंत्रीपद आहे, कॅबिनेट मंत्रीपद आहे, त्या या ठिकाणी अंबाजोगाईचा विकास करू शकला.
नगर परिषद कोण आहे सत्ता? नगर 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 परिषदेत सत्ता कुणाची आहे? नगर परिषदेत
चिन्हाचा जो प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, या शहरामध्ये दलित मुस्लिम बहुल हा शहर आहे आणि निर्णायक मतसंख्या त्यांची आहे. मग कमळानं काय केलं? नारायण राणेचे पोरं सोडले, गोपीचंद पडळकर सोडले, मुस्लिम दलितांना टार्गेट करून जे अन्याय अत्याचार सुरू झाला त्यांच्या नावानं जोगा मागता येणार नाही म्हणून चिन्ह लपवलेलं आहे. कारण इथली जी सेक्युलर जनता आहे त्यांना
चिन्ह का लपवलं?
चिन्ह सांग. 2017 ते 2022 या कालावधीमध्ये नगराध्यक्ष काँग्रेसचे होते, 1.5 वर्ष उपनगराध्यक्ष भाजपाचे होते, 1.5 वर्ष उपनगराध्यक्ष भाजपाचे, 1.5 वर्ष राष्ट्रवादीचे, उरले 2 वर्ष काँग्रेसचे. तिघांना मिळून भ्रष्टाचार केला अंबेजोगाईमध्ये.
भ्रष्टाचार केला, चिन्ह लपवलं. चिन्हावर काय तुमचं आलंय का?
चिन्हाच्या बाबतीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे जो इळा हातोडा तारावर चिन्ह लढवतोय. आणि हे शहर ज्या कामगाराच्या हातावर चालतंय ती कामगाराची वस्ती म्हणजे लाल नगर, क्रांतीनगर, या कम्युनिस्ट पार्टीनं बसवलं. मधात अनेक जणांच्या सत्ता आल्या पण त्यांना मालकी हक्क देता आला नाही. हे म्हणतात ना बहुजनाचे, दलित मुस्लिम बहुजन लोक लाल नगर क्रांतीनगर राहतात. भाजपाचं सरकार बुलडोजर सरकार आहे. दलितांच्या मुस्लिमाच्या
बुलडोजर थांबा, बोलू द्या. बुलडोजर
अगदी चुकीचं आहे. चिन्ह
बुलडोजर
दलितांच्या वस्त्या दिल्लीमध्ये तोडण्याचं काम भाजप सरकार
इथं चाललंय का आंबेजोगाई?
आंबेजोगाई शहरामध्ये पण केलं.
दिल्लीला जाऊ नका. ही निवडणूक नगरपालिकेची आहे, स्थानिकची निवडणूक आहे. तर इथं पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतलाय काय, तर हे इथं निवडणूक इथं विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक केली जात आहे. तुम्ही फक्त मागच्या 25 वर्षात
एक मिनिट, एक मिनिट. अरे पण 35 वर्ष सत्ता असणाऱ्याचा कुणी समर्थक आहे का? कुणी काल नाही इथं.
बुलडोजर 25 वर्ष काय काम केलं नगराध्यक्षानं?
मूलभूत प्रश्नावर बोला, शहराच्या मूलभूत प्रश्नावर बोला.
हा, हे महत्वाचं आहे.
बुट्टेनाथ साठवण तलाव झाला असता तर 206 कोटीची पाईपलाईन मंजूर करायची गरज नव्हती.
महत्वाची गोष्ट, थांबा थांबा, याला महत्वाची गोष्ट मांडायची.
25 वर्ष झाले नगराध्यक्ष साहेब आहेत ते, त्यांच्या दारातला रस्ता आता आमदार त्यांनी करून दिला. 25 वर्षाचा रस्ता करता आला नाही आमदार त्यांनी आता मागच्या
200 कोटीची पाईपलाईन का टाकावं लागली? इथं बुटेला तलाव नव्हता का इथं? होऊ शकत नव्हतं. त्या 50 कोटीमध्ये होतो ना इथं. हा, गुत्तेदार
बोला, बोला तुम्ही बोला.
सर्वप्रथम मी आज भारतीय संविधान दिनाच्या तुमच्या चॅनलच्या वतीनं सर्व भारतीय नागरिकाला शुभेच्छा देतो. भारतीय संविधानाने लोकशाही इथं ही केली आणि थोडक्यातच म्हणायला गेलो, आज ह्या अंबाजोगाई शहरामध्ये लोकशाही तुडवण्याचं काम होतं. याचं उदाहरण म्हणजे दोन्ही सेटनं गेली 35 वर्षे आमदारकी मला व विधानसभा नगरपालिका तुला म्हणून शहराचं राजकारण केलंय. जसं ज्यांना समजलं की या ठिकाणी आरक्षण उठणार आहे, दोघंही आपण मैदानात उतरलेत. हा निश्चित लोकशाहीला कुठेतरी एक घातक आहे आणि दोन्ही सेटनं
आंबेजोगाईचा विकास झालाय का? आंबेजोगाईचा विकास झालाय?
आंबेजोगाईचा विकास झालेला नाही काहीच. ज्या ठिकाणी 100 फुटाचा 80 फूट रस्ता होता त्या ठिकाणी 100 फूट रस्ता करून गोरगरिबाचे घर मोडलेले आहेत या हा, आणि त्यांची रोजीरोटी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे या भाजपाने आणि नंद मुंदडाने.
मागील काही दिवसापासून सुरू असलेलं निवडणुकीचं वातावरण या ठिकाणी अजूनही चिन्ह आलेलं नाही असं चित्र आहे. आज चिन्ह वाटप होत आहे. 4 दिवसात हे पक्ष कसे पोहोचवणार? अनेकांच्या युत्या होत्या, आघाडी होत्या, मात्र असं असतानाही त्यांनी ते चिन्ह घेतले नाहीत. पक्षाचे चिन्ह न घेता निवडणूक लढण्याची वेळ इथं नामुष्की इथं आली आहे आणि त्यामुळं लोक यावर्षी कुणाच्या मागं कौल करणार? आता बोललेली ही सगळी जनता आणि पक्षाचे कार्यकर्ते कशा पद्धतीनं निवडणुकीत सहभागी होणार आणि कुणाच्या पाठी मतदार मत देणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. इथंच थांबूया, धन्यवाद.